sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जे नितेश राणेंनी सोन्याचा चमचा घेऊन जन्म घेतला त्यांना कुणबी आरक्षणाची काय किंमत कळणार? मराठा समाज नेते मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला शैक्षणिक, नोकरीत आणि राजकीय कुणबी सरसकट आरक्षण मिळावे ही भूमिका घेऊन सतरा दिवस उपोषण केले. त्या जागी नितेश राणेंनी समाजासाठी सतरा तास तरी उपोषण करावे. आता राजकीय आरक्षण मिळाले तर कणकवली मतदारसंघ कुणबी मराठा आरक्षणासाठी राखीव झाल्यास नितेश राणे हे फायदा घेण्यासाठी कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी पहिले जातील. काँग्रेसमध्ये असताना जे नितेश राणे हाफ चड्डीवाल्यांचे आणि फडणवीसांचे सरकार मराठा समाजाला आरक्षण देणार नाही असे म्हणणारे स्वतःच्या स्वार्थासाठी भूमिका बदलत आहेत. सभागृहात नितेश राणे यांनी मांडलेली भूमिका ही वैयक्तिक आहे. फडणवीस यांची मर्जी सांभाळण्यासाठी स्वार्थी भूमिका मांडली आहे. मराठा आणि कुणबी मराठा यांच्यात स्वतःच्या स्वार्थासाठी नितेश राणेंनी भेद करू नये अशी टीका जिल्हा बँक माजी अध्यक्ष Satish Sawant यांनी केली. जरांगे यांच्या रूपाने कुणबी आरक्षण मिळत असेल तर ते आरक्षण हिरावून घेण्याचे प्रयत्न नितेश राणे यांनी करू नये असा सल्लाही त्यांनी दिला.
मध्ये मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवरती आलेला आहे. काल या मतदारसंघातले आमदार नितेश राणे यांनी जी भूमिका मांडलेली आहे की मराठ्यांना कुणबी म्हणून सरसकट आरक्षण देण्यात येऊ नये, प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, जशी जरांगेने भूमिका मांडली आणि त्या जरांगेच्या भूमिकेला महाराष्ट्रातील तमाम मराठी मराठ्यांनी ही भूमिका उचलून घेतलेली आहे. लाखो लोक आज त्यांच्या भूमिकेला पाठिंबा देत आहेत किंवा त्यांच्या सभेला येत आहेत, त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत आहेत. त्याच पद्धतीने नितेश राणे यांनी जी भूमिका मांडली आहे ती भूमिका विधानसभेत जी मांडली आहे ती भूमिकेची त्यांनी सुद्धा जरांगेप्रमाणे अशीच प्रकारची सभा लावावी, म्हणजे मराठ्यांना अशा प्रकारच्या आरक्षणाची गरज आहे की नाही या सभेवरनं दिसेल. जरांगे यांनी जी भूमिका मांडली ती महाराष्ट्रातील मराठ्यांनी उचलून धरलेली आहे. नितेश राणे यांनी जी भूमिका मांडलेली ती त्यांच्या वैयक्तिक स्वार्थाची आहे. ज्यापूर्वी जसे पक्ष बदलतात तशी त्यांची भूमिका बदलते आहे. काँग्रेसमध्ये असतेवेळी त्या ठिकाणी फडणवीस हे आरक्षण देऊ शकणार नाही किंवा हे हाफ चड्डीवाले किंवा आर एस एस हे आरक्षण देऊ शकणार नाही अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी नितेश राणे यांनी घेतलेली होती आणि त्यामुळे नितेश राणे यांनी त्यावेळी सांगितलं होतं की फडणवीस यांच्या नावातच खोट आहे आणि त्यामुळे भाजप, आर एस एस हे आरक्षण देणार नाही आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाला ही त्यावेळची त्यांची जी हे आहे रेकॉर्डिंग, त्यामुळे नितेश राणे यांनी जी भूमिका मांडली आहे ती भाजप, आर एस एस आणि फडणवीसांना बरं वाटावं यासाठी त्यांनी भूमिका मांडलेली आहे, कारण त्याच्यामध्ये त्यांचा स्वार्थ आहे. जर फडणवीसांना बरं वाटत असेल, बरं वाटण्यासाठी जर नितेश राणे बोलले नाही तर उद्या नितेश राणेचा त्या ठिकाणी आमदारकीचा प्रश्न असेल, त्यांच्या भविष्यात त्यांना वाटत असलेल्या मंत्रिपदाच्या मृगजळाचा विषय असेल, हे त्यांचे त्या ठिकाणी यशस्वी होणार नाही आहे. नितेश राणे यांना मराठा समाजाचं काही देणं घेणं पडलेलं नाही आहे आणि म्हणून नितेश राणे यांनी जी भूमिका मांडली त्यांनी ती जाहीर भूमिका विधानसभेच्या बाहेर येऊन मांडावी आणि त्याला किती मराठा समाज पाठिंबा देतो हे त्या ठिकाणी समजेल. आज जरांगेने जी भूमिका मांडली त्या जरांगेच्या भूमीला महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाने त्यांच्या भूमिकेचं त्या ठिकाणी उचलून धरलेले आहे. आज या ठिकाणी भूमिका मांडत असतेवेळी ज्या ओबीसीना आरक्षण मिळत आहे त्यांचं आरक्षण कमी करून किंवा त्यांचं आरक्षण काढून हे आरक्षण मराठा समाजाला मिळावं अशी कधीही मराठा समाजाची भूमिका नाही आहे. जे काही बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीचा उपयोग करून बिहार राज्याने जी काही भूमिका स्वीकारलेली आहे त्याप्रमाणे भूमिका स्वीकारून जी काही जादाचं आरक्षण देता येईल ते मराठा समाजाला मागासलेला म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावं हीच भूमिका त्या ठिकाणी मराठा समाजाची आहे. ज्यावेळी नितेश राणे काँग्रेसमध्ये होते त्यावेळी ते मराठा समाजाचे नेते म्हणून महाराष्ट्रात फिरत होते आणि म्हणूनच त्यांनी ही भूमिका मांडतेवेळी महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाला विश्वासात घेण्याची गरज होती. फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी फडणवीसांना आणि आर एस एस आणि भाजपला बरं वाटण्यासाठी त्यांनी आपल्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी बदल केलेला आहे. आज या ठिकाणी या राणे समितीचा अहवालानुसार फडणवीस यांनी हे आरक्षण दिलेलं होतं, पण मुळात फडणवीस यांनी दिलेलं आरक्षण राज्य मागास आयोगाची शिफारस न घेता हे आरक्षण दिल्यामुळे सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकू शकलेलं नाही आहे आणि म्हणून हे आरक्षण न टिकण्यासाठी फडणवीसच कारणीभूत आहेत. फक्त या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कारकिर्दीत कोर्टाचा निर्णय झाला म्हणून ते महाविकास आघाडीला जबाबदार धरतात. कोर्टाचा निर्णय पुढच्या सत्तेवर अवलंबून नसतो. जी त्या ठिकाणी आरक्षण देतेवेळीची जी काही कार्यपद्धती आहे, जी कायदेशीर प्रक्रिया जी आहे, ही परिपूर्ण नसल्यामुळे फडणवीस यांनी दिलेलं आरक्षण हे कोर्टामध्ये टिकू शकलेलं नाही आहे. कुटुंबीय हे श्रीमंत असल्यामुळे कदाचित त्यांना या आरक्षणाची गरज नाही आहे आणि आज ते कुणबी आणि मराठा यामध्ये जो काही भेदभाव करतायत तो भेदभाव त्यांनी थांबवावा. कुणबी म्हणजे जो शेती करतो तो कुणबी आणि कुणबी म्हणजे शेतकरी, अशा प्रकारची व्याख्या या कुणब्यांबद्दलची आहे आणि त्याचा उल्लेख इतिहास कालामध्ये आहे. त्याचेही दाखले पाहिजे तर नितेश राणे त्या इतिहासकालीन दाखले घ्यावे. आणि म्हणून कुणबी हे हेच मराठे आहेत. मराठा आणि कुणबी हा भेदभाव करू नये किंवा शहाण्णव कुळी हा भेदभाव करून कुणब्यांना कमी समजण्याचा प्रयत्न करू नये. शेवटी कुणबी आणि मराठे जे जे मागासलेले आहेत, ज्यांना ज्यांना या आरक्षणाची गरज आहे, उद्या हे आरक्षण जर मिळालं तर जे गरजवंत आहेत ते आरक्षण घेतील. त्याच्यामुळे नितेश राणेंनी गरिबांना मिळणार जरांगेच्या रूपाने जर आरक्षण मिळत असेल ते आरक्षण त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी मराठा कुणबी वाद लावून हे आरक्षण हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नये किंवा या आरक्षणामध्ये मिठाचा खडा घालण्याचा प्रयत्न करू नये. कारण केंद्रीय मंत्री सुद्धा राणेसाहेब विचारतायत जरांगे कोण, म्हणजे इथपर्यंत जरांगेंच्या सभेला आज लोक स्वतः उत्साहामध्ये येत आहेत. मला वाटतं जरांगेंना कोणत्याही प्रकारचा स्वतःला खर्च करावा लागत नाहीये. मराठा समाज स्वतः पदरमोड करून जरांगेंचे विचार जरांगेंच्या स्वागताला येत आहेत. आणि नितेश राणेंनी मला वाटतं करोडो रुपये जरी खर्च केले तरी मला वाटतं एवढा मराठा समाजाचा जनसमुदाय त्यांचे बदलणारे विचार मला वाटतं कधी ऐकू येणार नाहीये. आणि ह्या नितेश राणेंच्या असल्या ह्या सततच्या बदलणाऱ्या विचारावरती कधी त्या ठिकाणी मराठा समाज आज या ठिकाणी विश्वास ठेवणार नाहीये. आणि म्हणून आज या ठिकाणी जी भूमिका जी आहे ही नितेश राणेंची भूमिका ही कदाचित त्यांची वैयक्तिक भूमिका असेल. त्यांनी विधानसभेत मांडलेल्या भूमिकेला त्यांनी जाहीर त्या ठिकाणी जरांगेसारखी सभा आयोजित करावी आणि त्यानंतर त्या सभेमध्ये जर जनसमुदाय आला तर नितेश राणे म्हणतील त्याप्रमाणे मग आपण त्याचा विचार करू. पण जरांगे आज स्वतः त्या ठिकाणी सतरा सतरा दिवस उपोषण करून स्वतःच्या प्राण त्या ठिकाणी आज ह्याला लावून आज ते त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. मला वाटतं नितेश राणेंनी सतरा तास मराठा समाजाच्यासाठी आधी उपोषण करून करण्याची हिंमत दाखवावी आणि नंतरच फडणवीसांना बरं वाटण्यासाठी त्यांनी हे असे मुद्दे मांडावे. काल सुद्धा त्यांनी विधानसभेत नितेश राणेंनी हे मुद्दे मांडल्यानंतर त्यांच्याही पक्षाच्या मराठा समाजाच्या आमदारांनी पाठिंबा टाळी वाजवली सुद्धा नाही आहे त्या सभागृहामध्ये. तुम्ही टीव्हीवर जर पाहिलं तर लक्षात येईल, कोणी हा विषय विधानसभेत सुद्धा नितेश राणेंची भूमिका कुठच्याही मराठा समाजाच्या आमदारांनी उचलून धरलेली नाही आहे. आणि म्हणून नितेश राणेंनी आपल्या स्वार्थासाठी मराठा समाजाला वेठीस धरू नये. ज्यांना कोणाला कुणबी म्हणून आरक्षण ज्या मराठा समाजाला घ्यायचं आहे ते घेतील, त्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आड येण्याचा प्रयत्न नितेश राणे यांनी करू नये. आणि म्हणून आज या ठिकाणी मराठा आणि कुणबी हे एकच आहे. जो शेती करतो, आज ह्या महाराष्ट्रात जे जे कुणबी किंवा जे शेती करतायत त्या शेतकऱ्यांना आत्महत्या का करावी लागली आहे त्याचाही त्या ठिकाणी नितेश राणे यांनी शोध घ्यावा आणि नंतरच या आरक्षणावरती बोलावं. कारण आज शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागतोय, तो आज अत्यंत गरिबीच्या मध्ये लोटला गेलेला आहे. आणि म्हणून आज कोणाचंही आरक्षण म्हणजे विशेषतः आजही मराठा समाजाची ही भूमिका आहे, कोणाचंही आरक्षण कमी न करता राज्यघटनेमध्ये असेल त्याच्यामध्ये जी काही बदल करून हे आरक्षण कायद्याने टिकणारं आरक्षण आम्हाला त्या ठिकाणी मिळावं हीच मराठा समाजाची मागणी आहे. याच्यामध्ये ओबीसी, कुणबी आणि मराठा असा नितेश राणे यांनी भेदभाव किंवा कोणाला या ठिकाणी कमी समजण्याचं कारण नाही. निश्चित मला गरज असेल तर निश्चित आम्ही घेणार ना. मला आज ही प्रेस घेण्याचं कारण एकच आहे की कोणीतरी या विषयावरती बोला. बऱ्याच जणांचे आज मला जिल्ह्यातून फोन आले म्हणून मी या विषयावरती बोलतोय. ज्यांना कोणाला गरज असेल भविष्यामध्ये तो ह्या कुणबी मराठ्याचं आरक्षण घेईल. आणि शहाण्णव कोळी आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत ही तुमच्या नात्यागोत्यातले विषय आहेत, तुमच्या धार्मिक विधीसाठीचा विषय आहे. कुठलाही कुणबी हा पूर्वी शेती करत होता म्हणून कुणबी, कुठच्याही कुणबी समाजाला कोणी त्या ठिकाणी कमी लेखण्याचं कारण नाही.
जरांगे पाटील यांची सभा.
जरांगेंची सभा या ठिकाणी सिंधुदुर्गात व्हावी याची अखिल महासंघाचे ॲडव्होकेट सुहास सावंत यांच्याजवळ आम्ही मागणी केलेली आहे. त्यांच्या सभेसाठी ॲडव्होकेट सुहास सावंत असतील, सावंतवाडीचे पत्रकार सन्माननीय सीताराम गावडे असतील, हे सातत्याने प्रयत्न करतायत आणि निश्चित या जिल्ह्यामध्ये जरांगेंची सभा निश्चित होण्याची गरज आहे. कारण आज जरांगे जे काय प्रयत्न करतायत किंवा आज नितेश राणेंना जरांगेंच्या लोकप्रियतेचा जो काही द्वेष झालेला आहे नितेश राणे यांना, की आपल्यापेक्षा कोणी या मराठा समाजामध्ये मोठा होता कामा नये, ही नितेश राणेंची भूमिका आहे. आणि जरांगेंना जो पाठिंबा मिळतो आहे त्याचं खरं दुःख नितेश राणेंना आहे. आपल्या सभेला करोडो रुपये खर्च करूनही आपल्याला जेसीबीतनं कोण फुलं वाहणार नाहीये किंवा आपल्यावरती अशा प्रकारची कोण पुष्पवृष्टी करत नाहीये, म्हणून त्यांना त्याचं दुःख आहे. त्या दुःखापोटी ते विधानसभेत बोलतायत. जरांगे यांची मागणी जी आहे ती शैक्षणिक, नोकरी आणि राजकीय दृष्ट्या, पण आमचं या ठिकाणी म्हणणं आहे की आम्हाला शैक्षणिक आणि नोकरीसाठी आरक्षण मिळावं, पण हे जर आरक्षण राजकीय मिळालं तर याचा पहिला फायदा इथल्या कणकवलीतले आमदार नितेश राणे घ्यायला येतील, पहिलं सर्टिफिकेट काढायला जातील. म्हणून नितेश राणे यांनी सुद्धा जाहीर करावं, हे जर राजकीय दृष्ट्या आरक्षण मिळालं तर मराठा समाज म्हणून नितेश राणे या आरक्षणाचा फायदा घेणार की नाही. आणि नितेश राणे हे सोन्याचा चमचा घेऊनच जन्माला आलेले आहे, त्यामुळे आज मराठा समाजातल्या गरिबीचे चटके हे नितेश राणेंना बसलेले नाही आहे. आणि म्हणून ज्यांना गरिबीचे चटके बसतायत त्याच मराठा समाजाच्या मुलांना आरक्षणाची गरज आहे. आणि म्हणून जे जे गरीब आहेत ते निश्चित सांगतील की कशात नाही आम्हाला मराठा समाज म्हणून आरक्षण मिळून दे, आम्ही घेणार आहोत. आणि म्हणून त्यांच्या आरक्षणाच्या आड येण्याचा नैतिक अधिकार आम्हाला दिलेला नाही. ज्यांना गरज असेल, ज्यांना कुणबी म्हणून घ्यायचं आहे, मराठा म्हणून घ्यायचं आहे, जे जरांगे प्रयत्न करून हे राज्य सरकार मराठ्यांना आरक्षण देईल, मग कुणबी म्हणून देऊ नये, मराठा म्हणून देऊ नये, ज्यांना ज्यांना आरक्षणाची गरज आहे ते घेतील. त्याच्या आड नितेश राणेंना येण्याचा राज्यघटनेने अधिकार दिलेला नाही, मराठा समाजाने दिलेला नाही. त्यांची भूमिका जर असेल तर त्या भूमिकेला या राज्यामध्ये त्यांनी पाठिंबा घेऊन दाखवावा की माझ्या भूमी मी जी विधानसभेमध्ये भूमिका मांडली आहे त्या भूमिकेला मराठा समाजाच्या किती टक्के लोकांचा पाठिंबा आहे, त्या पाठिंब्याचा मेळावा त्यांनी या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये लावावा आणि तो पाठिंबा मिळाला तर जनता विचार करेल ना. पण आज या ठिकाणी स्वतःच्या फायद्यासाठी फक्त स्वतःचं या ठिकाणी असलेलं भारतीय जनता पक्षामधलं आपलं स्थान बळकट करण्यासाठी, फडणवीसांना बरं वाटण्यासाठी, ज्या फडणवीसांच्या विरोधात, ज्या आर एस एसच्या विरोधात हेच नितेश राणे बोलत होते, तेच नितेश राणे आर एस एसला, भारतीय जनता पक्षाला, फडणवीसांना बरं वाटण्यासाठी आज विधानसभेत त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. एक मराठा समाजातला एक कार्यकर्ता म्हणून मी वैयक्तिक ह्या घटना नितेश राणे यांच्या असलेल्या मताला मी माझं या ठिकाणी मला हे मत मान्य नाही आहे. मला.
तर अधिक बातम्या आणि अपडेट्ससाठी पाहत रहा sindhudurg चोवीस तास. sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.